त्या मांत्रिकाचा पत्ता माहीत आहे का तुम्हाला?
कोणजी तुम्ही? कोणता मांत्रिक? ओळखीनं पाडकी.
अजी, ते सकाळी तुम्ही नळावर गोष्टी करत होत्या ना?
वा वा, मस्त बायाच्या चोरू चोरू गोष्टी ऐकता ना.
अजी थांबा थांबा, हे घ्या पैसे, त्या मांत्रिकाचा पत्ता सांगा.
अंमल क्रोधाचा, अंमल तो मोहाचा, अंमल लालसेचा, अंमल तो वासनेचा, अंमल मद्याचा, अंमल तो मत्सराचा, अंमल वधितो तर्काला, बळी जातो विवेकाचा. तो विणतो माया जाल भ्रमाचे, भास निर्मितो गर्भित भयाचे, खेळ खेळितो विदीर्ण मनाचे, चढवितो अंमल तंद्रीचे. मिटता मिटेना, सुटता सुटेना, भ्रमर भयाचा उठता उठेना, नावतयाचे अंमल, नावतयाचे अंमल, नावतयाचे अंमल. कष्टाविण फळते लोभस, अप्राप्रती वांझोटियास, अतृप्त मनी अपुर किल्मिष, अंमल राक्षसी जैसा तमस. क्रोधाचा, मोहाचा, लालसेचा, वासनेचा, मद्याचा, मत्सराचा, अंमल वधितो तर्काला, बळी जातो विवेकाचा.